जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
एक महत्त्वाची बातमी शेतकरी बांधवांसाठी पाहूया. दुष्काळग्रस्त मदतीसाठी निधी मर्यादेत २,000 कोटींची वाढ. राज्यातील दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी महाराष्ट्र आकस्मिक निधीच्या मर्यादेत २,000 कोटींची तात्पुरत्या स्वरूपात वाढ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. तसेच पशुपालकांच्या दारांमध्ये पशु आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यात 349 फिरते पशुवैद्यकीय चिकित्सालय स्थापन करण्यासाठी मुख्यमंत्री पशु स्वास्थ्य योजना सुरू करण्याची मान्यता देण्यात आली आहे. पाहुयात काय आहेत मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय. दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी महाराष्ट्र आकस्मिक निधीच्या मर्यादेत २,000 कोटी रुपयांची तात्पुरत्या स्वरूपात वाढ. पशुपालकांच्या दारापर्यंत पशु आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यात 349 फिरते वैद्यकीय चिकित्सालय स्थापन करण्यासाठी मुख्यमंत्री पशु स्वास्थ्य योजना सुरू करण्याची मान्यता. पहिल्या टप्प्यात दुर्गम भागात 80 चिकित्सालय स्थापणार. नागपूर व अमरावती विभागातील लिलावाद्वारे किंवा अन्य प्रकारे भाडेतत्वावर दिलेल्या नुजल जमीन फ्री होल्ड करण्यास मान्यता. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान ही योजना राज्यात राबवण्याची मान्यता. राज्यातील सहकारी सूतगिरण्या अर्थसहाय्य करण्याच्या आकृती बंधनात 0.5, 45, 50 याप्रमाणे सुधारणा करण्याची मान्यता. सेवानिवृत्त तालुका निरीक्षक भूमी अभिलेख बाबूराव नानासाहेब आर्दड यांच्या लाचलुचपत प्रकरणी उच्च न्यायालयाने दोषी ठरवलेल्या दिनांकापासून त्यांचे संपूर्ण सेवानिवृत्ती वेतन काढून घेण्यास मान्यता. पुण्यातील स्पायसर ॲडव्हान्स्ड युनिव्हर्सिटी संदर्भात अधिनियमात सुधारणा करण्यास मान्यता. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.